नमस्कार मित्र हो, It's tech update मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. पाचशेचा स्टॅम्प पेपर नसेल तर शंभर रुपयांचे पाच वापरा. नोंदणी व मुद्रांक शुल्कचे स्पष्टीकरण. शंभर ते दोनशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची किंमत आणि प्रत्यक्षात त्यांची छपाईसाठी येणार खर्च हा जास्त असल्यामुळे नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून हे स्टॅम्प बंद करण्यात आले होते. तसा निर्णय राज्य सरकारने दिला होता. प्रतिज्ञापत्र, हक्कसोडपत्र अथवा अन्य प्रकाराचे दस्तऐवज करण्यासाठी पाचशे रुपयांचे स्टॅम्प पेपरच वापरण्याचे बंधन राज्य सरकारने घेतले होते. परंतु या स्टॅम्पचा बाजारात तुटवडा निर्माण झाला आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून नागरिकांना शंभर रुपयांचे पाच स्टॅम्प पेपर वापरून आपले काम करणे शक्य आहे, अशा सूचना नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून मुद्रांक विक्रेत्यांना दिल्या आहेत. राज्य सरकारने सप्टेंबर महिन्यात मान्यता देत महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमात बदल केला. या निर्णयामुळे आता सर्वसामान्य नागरिकांना शंभर अथवा दोनशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरऐवजी प्रत्येक कामासाठी पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर खरेदी करावा लागत आहे. त्यामुळे बाजारात गेल्या काही दिवसांपासून पाचशे रुपयांचा पुरेशा प्रमाणात पुरवठा न झाल्याने तुटवडा निर्माण झाला आहे. कृपया ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशा प्रकारच्या माहितीसाठी it's take अपडेटला नक्की सबस्क्राईब करा आणि माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.